MOHOL Mandrup राष्ट्रीय महामार्गावरील कामती पाईपलाईनच्या खड्ड्यांमुळे बनला डेंजर झोन. कामती येथे अर्धा किलोमीटरमध्ये तीन ठिकाणी चारी. मोहोळ तालुक्यातील कुरुल कामती मंद्रुप या राष्ट्रीय महामार्गावर कामती बुद्रुक येथे रस्त्याच्या एका बाजूवरून दुसऱ्या बाजूकडे गेलेल्या पाईपलाईनमुळे पडलेल्या चारींच्या खड्ड्यामुळे वाहतुकीस धोका निर्माण होतो आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. शिवाय नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. या रस्त्यावरून रोज हजारो वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे खड्ड्यांमुळे होणाऱ्या अडचणींमुळे रस्त्यात पडलेल्या मोठ्या चारीमुळे वाहन अशा प्रकारे रस्त्याच्या खाली उतरून मार्ग काढावा लागतो. प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदर मार्गावरील कुरुलहून निघालेले वाहन कामती गावच्या नजीक आल्यावर उतारावरून येताच उताराच्या खाली म्हणजेच उजनी कालव्याच्या लगत असलेल्या या पाईपलाईनच्या खड्ड्यात दुचाकी व चारचाकी वाहने प्रचंड जोरात आदळतात. यामुळे या ठिकाणी अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शिवाय वाहनांचे नुकसान होत आहे. विशेषतः पावसाळ्यात खड्ड्यांचे आकार वाढल्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही अद्याप या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही, असा आरोप स्थानिक नागरिकांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. हायवे प्रशासनाने लवकरात लवकर खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने गांभीर्य ओळखून तातडीने डागडुजी करावी. या राष्ट्रीय महामार्गावरील कुरुल ते कामती या सात किलोमीटरच्या अंतरात जागोजागी खड्डे आणि कामतीच्या शिवारात पाईपलाईन गेल्यामुळे त्या ठिकाणी चारी पडल्या आहेत. अचानक असलेल्या खड्ड्यांमुळे व चारींमुळे वाहन एकदम आदळतात. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी चॅनलने. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.